सर्वात प्रथम भास्करनगर, गणेशनगर विभागातील सर्व माझ्या नागरिकांना, बहुजन विकास चौकातील नागरिकांना मी स्वातंत्र्य दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा देतो. आज आम्ही स्मरण करतो त्या सर्व शहीदांना, त्या स्वातंत्र्य सैनिकांना की ज्यांनी आम्हाला हे स्वातंत्र्य मिळवून दिलं. आम्ही आजीवन त्यांचे ऋणी आहोत. आणि आज येथे बहुजन विकास चौकामध्ये गटारीच्या कामाचं, बंदिस्त गटारीच्या कामाचं उद्घाटन झालं. इथले आमचे गुप्ता असतील, आमच्या शेख भाभी असतील, चाची असेल, यांनी वेळोवेळी तक्रार दिल्या होत्या. आमच्या दत्तू यादव असतील, धनाजी कांबळे असतील, राजू कांबळे असतील, यांनी सांगितलं की दादा, या गटारीचं पाणी बाहेर ओव्हरफ्लो होऊन वीटभट्टीपर्यंत जातं आणि कसल्याही प्रकारचं गेली दोन तीन वर्ष सोल्युशन निघत नव्हतं. आज प्रशासकीय राजवट असल्यामुळे नागरिकांची कामं होत नाहीत, पण अक्षरशः हे सगळं अर्ज घेतल्यानंतर मी पाठपुरावा केला आणि आज आम्हाला बहुजन विकास चौकाच्या मागचा परिसर आणि ह्या समोरच्या जागेमध्ये गटार, बंदिस्त गटार करण्याची वर्क ऑर्डर भेटली आणि आज आम्ही त्या कामाचा शुभारंभ आमचे, अ, बहुजन विकास चौका, अ, संघटनेचे आमचे माजी अध्यक्ष, आमचे वरिष्ठ नेते यांनी, अ, आम्हाला एन ओ सी दिली, परवानगी दिली आणि आम्ही आता इथे काम चालू केलेलं आहे. तसंच खाली आम्ही पाहतोय की शारदादेवी चौकापासून वर रामभाऊ वानखेडे यांच्या घरापर्यंत पेवर ब्लॉक पा-, अतिशय गरजेचे होते, कारण की खड्डे झालेले आहेत रस्त्याला आणि तिथं रस्त्याची गरज होती. त्या बाजूलाच, अ, बंदिस्त गटर सुद्धा आहे. ही दोन कामं सुद्धा आज मंजूर केलेली आहेत, कारण की मी पाहतोय या प्रशासकीय राजवटमध्ये काम होत नाही आणि गल्लोगल्ली लाईट बिल, अ, लाईट बंद आहेत, त्या सुद्धा लाईट आम्ही चौतीस पस्तीस आम्ही तक्रारी दिल्या आणि आज गल्लोगल्ली लाईट सुद्धा चालू होत आहेत. प्रत्येकजण आपापल्या परीने या काम करतोय, पण आज मला या कामामध्ये यश मिळालं, त्याच्याबद्दल मी अंबरनाथ नगरपालिकेचे बांधकाम विभागाचे आणि सर्व नागरिकांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि अशी सेवा मी करत राहीन. आणि आजच्या ह्या, अ, जी काय उद्घाटन होतंय ते उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी भास्कर नगर येथील हे जे गटर जे तुम्ही पाहताय ती आज कित्येक दिवसापासून उघडं आहे. त्याच्यात जे पाणी साचतं त्याच्यामुळे मच्छर, मच्छरांमुळे होणारे जे आजार आहेत, त्या अंड्यांमुळे होणारे जे, अ, डेंग्यूसारखा मोठा आजार या वस्तीतल्या लहान मुलांना आणि इथल्या नागरिकांना सहन करावा लागतो. हे आजचं नाही, हे कित्येक वर्षापासूनच आहे. पण त्याच्यासाठीच आज आपण हे चॅनलचे जे गटर बनवाय बनवायला काढले यापासून या नागरिकांना बराचसा दिलासा मिळेल. आणि आम-, आमचं काम आहे की या सगळ्यांच्या सुखसोयी जे आपल्याला शक्य आहे ते सगळं नागरी सुविधा पुरवणं. त्यामुळे आज या, अ, चॅनल, अ, गटरच्या चॅनलचं उद्घाटन करून आज त्यांना बराचसा दिलासा मिळेल.